मंडळी, स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर सदैव राहावी म्हणून अनेक स्वामी भक्त त्यांची रोज मनोभावे पूजा करतात. कितीतरी जण मंदिरात जाऊन पूजा करतात, तर बरेच भाविक आपल्या घरातच स्वामींचं पूजन करतात. स्वामींची प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना घरातील देवालयातच केलेली असते. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून, स्वच्छ वस्त्राने पुसून त्यांना अष्टगंध लावलं जातं. उपलब्ध असतील ती पुष्प स्वामींना अर्पण केली जातात. स्वामी समर्थ महाराजांना सर्वच फुलं आवडतात, त्यांना अप्रिय असं एकही फुल नाही. तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही पुष्प किंवा तुळशी, मंजुळा हे सगळं स्वामींना वाहिलं जातं. काही कारणास्तव एखाद्या दिवशी स्वामींची पूजा झाली नाही तर त्याचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतःकरणातून क्षमा मागावी. स्वामींचे सतत नामस्मरण करावे, कारण कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास धरणं महत्वाचं आहे. आणि जर तुम्ही त्या स्वामींच्या मूर्तीची आरती करत असाल तर त्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाचा नियम तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे. श्री स्वामी समर्थांची किंवा देवघरातील इतर कोणत्याही देवाची आरती करताना अर्धचंद्र ओवाळावे असे आपल्याला अनेकदा सांगितले जाते. पण श्री स्वामी समर्थांना अर्धचंद्रच का ओवाळावे, यामागे नेमकं काय कारण आहे, नेमके कोणत्या पद्धतीने ओवाळले जावे असा प्रश्न अनेक भाविकांना पडलेला असतो. तर आता आपण त्यामागील मूळ कारण बघणार आहोत. मित्रांनो, स्वामी समर्थांना नेहमी अर्धचंद्रच ओवाळावे, पूर्ण ओवाळू नये, कारण अर्धचंद्र ओवाळल्याने देवाभोवती आगीचे कवच तयार होते. त्यामुळे केंद्रात किंवा घरी स्वामी समर्थांना किंवा इतर कोणत्याही देवाला ओवाळताना अर्धचंद्रच ओवाळले जाते. त्यामुळे जर तुम्ही आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती स्थापित केली असेल तर त्यांची आरती करत असताना किंवा देवघरातील इतर कोणत्याही देवाची आरती करत असताना नेहमीच अर्धचंद्रच ओवाळावे.